गौरीचे आगमन, पांचाळ कुटुंबियांकडून ऐतिहासिक मंदिराची उभारणी, हुबेहूब जागृत देवस्थान हनुमान मंदिर रायप्पाकडून देखावा. गौरी लक्ष्मीचे आगमन देशभरातील अतिशय उत्साहात जल्लोषात गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी केले जाते. आगमनाच्या अगोदर घर स्वच्छ, सुंदर रोषणाईसह फुलांनी घराची सजावट केली जाते. माहेरवाशीण समजल्या जाणाऱ्या गौरीचा पाहुणचार, पूजन आणि विसर्जन हा उत्सव महाराष्ट्रातील घराघरात अतिशय श्रद्धेने आनंदात केला जातो. निलंगा शहरातील पांचाळ कॉलनीमध्ये असणाऱ्या रायप्पा पांचाळ व त्यांच्या कुटुंब गौरी लक्ष्मीचं आगमन महाराष्ट्राला व देशाला संदेश किंवा जनतेला आदर्श घालवून देणारा देखाव्याच्या माध्यमातून साजरा करतात. गेल्या वर्षभरापासून पांचाळ कुटुंबियांकडून चंद्रयान 1, चंद्रयान 2, देशातल्या विविध पर्यटन स्थळ, देशभरात असलेल्या हुबेहूब देवस्थानचे मंदिर, पंढरपूर येथील असलेला दिव्य घाट आपल्या हाताने कलेने बनवून राज्याला व देशाला एक संदेश देणारा कार्य रायप्पा पांचाळ यांच्या माध्यमातून केला जातोय. यावर्षी गौरी लक्ष्मीचे आगमन पांचाळ परिवाराकडून निलंगा तालुक्यातील माकणी येथील जागृत देवस्थान हनुमान रायाचा भव्य दिव्य हुबेहूब मंदिर हाताच्या कलेने उभा करण्यात आले. अतिशय देखणं आणि हुबेहूब कसलीच व कोणतीच चूक न करता बारकाईने निरीक्षण करून मंदिराची उभारणी करण्यात आली. त्याचबरोबर गौरी लक्ष्मीच्या समोर नटखट कन्हैया माखन घेऊन पळत असताना आणि त्याच्या मागे माखन ज्याचा त्या सर्व माता कन्हैयाच्या मागे पडत असतानाच अतिशय सुंदर देखावा रायप्पा पांचाळ व पांचाळ परिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. त्यांच्या कलेचा व कौशल्याचा कौतुक संपूर्ण निलंगावासीय करीत आहेत. त्याचबरोबर गौरीचे आगमन म्हणजे प्रेम, भक्ती, श्रद्धा म्हणून मनाच्या अंतकरणाने हा उत्सव साजरा केला जातो. विवाहित महिला आपल्या पतीच्या कल्याण व समृद्धीसाठी उपवास यावेळी धरतात, तर अविवाहित मुली सुंदर, सुशील व यशस्वी पती जीवनसाथी मिळावा यासाठी उपवास करतात. असा हा महत्त्वाचा उत्सव लाखो महिला शक्ती देवता गौरी व लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी असतात, हे विशेष. निलंग्याच्या रायप्पा पांचाळ यांनी भव्यदिव्य स्वरूपात हाताच्या कलेने उभा केलेला जागृत देवस्थान हनुमान मंदिर आणि नटखट कन्हैया यांचा उत्तम व सुरेख देखावा आपण पाहूया आणि रायप्पा पांचाळ पिता व पुत्र कृष्णा रायप्पा पांचाळ यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया.
आपण निलंगा या ठिकाणी आलो. आपलं नाव काय नेमकं आणि कशा पद्धतीचं पण या ठिकाणी जाज्वल्यवंत हनुमान मंदिर, हनुमान राजा या ठिकाणी मंदिर उभं केलेलं आहे. काय अधिक माहिती सांगा, किती दिवस त्याला परिश्रम लागले करायला आणि ही संकल्पना कुठून आली आणि किती वर्षाप्रमाणे करता येते?
माझं नाव कृष्णा हिरप्पा पांचाळ, राहणार पांचाळ कॉलनी, निलंगा.
तर आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणेशाच्या समोर आमच्या इथले जागृत दैवत जे आहे थोर माकणी, सो त्याची एक प्रतिकृती, मंदिराची प्रतिकृती आम्ही सादर केली आहे. तर हे असेच देखावा आम्ही मागच्या 10 वर्षापासून सादर करत आहोत. तर याच्यातनं एक सामाजिक संदेश देण्याचा एक प्रयत्न करतो आणि एक संस्कृती जपन, जे वडिलोपार्जित संस्कृती जे आम्हाला आलेली आहे, सो त्याचा एक चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत दरवर्षी. यावर्षी हे मंदिर आम्ही सादर केलं आहे. तर पुढच्या वर्षी जे आपलं भारतीय सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूर केलं आहे, सो त्याची एक प्रतिकृती म्हणून एक मांडण्याचा प्रयत्न करू आम्ही पुढच्या वर्षी. सो एक आमची कल्पना आहे.
त्याला किती दिवस लागले करण्यासाठी आणि हुबहू त्याच पद्धतीने करावा म्हणजे खूप अवघड असतं, म्हणजे ते कौशल्य, ते कला तुमचं कसं आहे?
तर हे करण्यासाठी आम्हाला कमीत कमी 15 ते 20 दिवस लागतात, कारण जे आमचे वडील आहेत ते पण मार्गदर्शन करतात आणि कंटिन्यू जे आहे सकाळी म्हणजे दिवसभर आपलं जे काम पूर्ण करून संध्याकाळी आणि सकाळी जे वेळ भेटतो त्या वेळेमध्ये हे काम पूर्ण केलेलं आहे.
त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं मग तुम्ही मटेरियलचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आणि तुम्हाला त्यामध्ये अजून कोण मार्गदर्शन किंवा सल्ला दिलेले, काय सांगा?
आमचा घरगुती व्यवसाय हा सुतारकाम आहे आणि ह्या ज्या पूर्ण गोष्टी वापरल्या आहेत ह्या नैसर्गिक पूर्ण आहेत, पूरक आहेत. जसं की त्याच्यामध्ये लाकडांचा पण वापर केलेला आहे
दाखवू शकता का तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने?
आणि कार्डबोर्ड आहे. सो तुम्हाला दाखवण्यात येईल, हे जे आहे ते कार्डबोर्डचा किंवा पेपरचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे थोडेफार जे पिलर्स किंवा जे वरचे रेलिंग आहे ते जे लाकडाचा वापर करून टाकलेले आहे.
अच्छा, त्यामध्ये अजून काय काय तुम्ही वापरलेलं आहे, अजून कशा पद्धतीने तुम्ही ते उभा करताना किती जणांची त्याच्यामध्ये मदत झाली?
त्याचे टोटल 4 ते 5 जणांची किंवा घरातले जे मेंबर्स आहेत सर्व त्यांनी मदत केली आहे.
चालेल, तुमच्या भविष्याचं जी संकल्पना आहे अतिशय सुंदर आहे, कारण ऑपरेशन सिंदूर हा देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि येणाऱ्या गणपतीच्याही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
गौरी लक्ष्मीच्या पूजेच्या संदर्भामध्ये आपण गेल्या अनेक वर्षापासून नवीन करमणूक करताय. आता तुम्ही जाजवल ग्रामदैवत हनुमान रायाची या ठिकाणी तुम्ही हुबहू त्याच पद्धतीने मंदिर उभा केलेलं आहे. काय सांगाल, किती वर्षापासून करता तुम्ही, काय अधिक माहिती?
जवळपास मी 25 वर्षापासून हे करत असतो देखावे. हर वर्षाला वेगवेगळे करत राहतो. एक सहसा मी धार्मिक देखाव्यावर भर देत असतो दरवर्षी. आता पुढे जाऊन समाजाकरता काहीतरी वेगळं होईल, देशाकरता असं काहीतरी देखावे वेगळे वेगळे करणार आहे पुढं.
आज तुम्ही एक नवीन संदेश या ठिकाणी जाज्वल देवत जे आहे ग्रामदैवत हनुमान रायाचं, ते तुम्ही उभा केलेला पूर्ण भव्य दिव्य मंदिर उभा. कशा पद्धतीने तुम्ही केलेलं आहे, हनुमानचं पूर्ण नाव काय आहे, तुम्ही कुठे राहतात, काय सांगा?
मी पांचाळ इरप्पा शहाजीराव, पांचाळ कॉलनी, निलंगा.
तो काही टाकाऊ वस्तूपासून वेस्ट मटेरियल, मी कार्पेंटर असल्यामुळं काही घरातल्या दुकानातल्या वस्तू वगैरे, पुट्टा, कपाट ह्याच्यापासून बनवत आहे.
हो हो, सेम टू सेम त्याच पद्धतीने तुम्ही तयार केलेली जो मूर्ती आहे किंवा जे मंदिर उभा केलेलं आहे, ते कसं संकल्पना आली आणि कशा गेल्या अनेक वर्षापासून काय काय उभा केलेलं आहे किंवा देखावा केलेला आहे?
मला असं झालं की माखणीला गेल्यानंतर असं एक माझ्या मनात आला विचार की आपण हे मंदिर बनवावं, अशी कल्पना आली. एक 6 महिन्याच्या पहिलेच मला आली होती माझ्या मनात, त्यामुळं मी तेच केलं. पहिलं पण गेल्या वर्षी मी कैलास पर्वत देखावा, रिंगण सोहळा वाखरीचा, परत त्याच्या अगोदर असे धार्मिक रामायणाचा देखावा, सीता स्वयंवर, लव अंकुश सॉन्ग, असे बरेच काही देखावे सादर केले आहे.
आता
चंद्रयान देखावा, लँडिंग केलेलं आहे, हे सगळं वगैरे केलेलं आहे ते देखावे सगळं.
अनेक वर्षापासून आपल्या हातातून केलेली कला ते आपण लपवून जातं.
कला आहे, ते आवड आहे मला. हां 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 काय हां.
अच्छा, नक्की. म्हणजे आवड आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय. आता तुम्हाला अजून पुढे
परत जवळपास मी गांधीनगरला ज्यावेळेस होतो त्यावेळेस मी जवळपास 10-12 माझ्या ह्याच्यावर बक्षीस नगर परिषदकडून मला.
अच्छा,
आम्ही गणपतीमध्ये सदस्य होतो, त्याप्रमाणे मी सगळं काही तिथं करत होतो 10 वर्षाच्या पहिले, 20 वर्षाच्या पहिले.
आता नव्यानं उपक्रम म्हणजे आता तुम्ही जसा उभा केलेला भव्य दिव्य असा हनुमानरायाचं मंदिर आहे, अजून तुम्ही कशा पद्धतीने अजून काही त्यामध्ये बदल करणार किंवा अजून काही दुसरं नवीन संकल्पना तुम्हाला डोक्यामध्ये येते?
आता नवीन संकल्पना म्हणजे जवळपास मला ते देशावर काहीतरी देखावा बनवायचे, आर्मीवर किंवा आपल्या देशावर, सैनिकवर असा देखावा पुढल्या वर्षीचा चालू आहे नियोजन माझं.
आपण असं म्हणलं की बा ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये पण आपण एक देखावा बनवला.
हा देखावा करायचा होता, पण पुढल्या वर्षी करू काहीतरी दुसरा देश
अजून
आपल्या देशाच्या नौजवानावर काहीतरी तयार करता येते देखावा.
हे सजावट करण्यासाठी किंवा हे उभा करण्यासाठी तुम्हाला काय काय परिश्रम घ्यावं लागतं किंवा किती वेळ लागेल?
काय काय मी सकाळ संध्याकाळ 1, 2, 3-3 तास करतोय, जवळपास 15-20 दिवस जातात माझे याच्यात. सकाळी 3 तास, संध्याकाळी ते कामाचा वेळ सोडून परत दुकानात जाणे, परत संध्याकाळी आल्यानंतर इतर वेळ घालण्यापेक्षा आपण या कलेमध्ये वेळ घालतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.